हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते गुळाच्या कापण्याची रेसिपी. जे कापण्या आपण एकदम खुसखुशीत अशा बनवूया आणि त्याही एकदम परफेक्ट मोजमापासोबत, ज्या तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. चला तर मग बनवूया एकदम खुसखुशीत अशा मस्त गुळाच्या कापण्या, ज्या तुम्हाला नक्कीच खूप आवडतील.
गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिला घेतलेला आहे एक वाटी गूळ. हा गूळ मी एका पातेल्यात घेते, वातावरणामुळे मॉइस्ट होतो. आता या गुळामध्ये मी टाकून घेते पाणी. ज्या वाटीनं आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीनं मी पाऊण वाटी पाणी टाकून घेते याच्यामध्ये. आता हा गूळ वितळून घेऊया. मी गॅसवर ठेवला आहे हे पातेलं. आपण थोडंसं वितळून घेऊ याला, पाक नाही बनवायचं, जस्ट आपण गूळ वितळेपर्यंतच याला ढवळत राहायचं आहे. आणि गूळ वितळला की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. गूळ वितळला आहे तर मी गॅस बंद करून घेते. आता हे गुळाचं पाणी आपण थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आता मी एका प्लेटमध्ये घेते दोन वाट्या गव्हाचं पीठ. ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने पीठ पण घ्यायचं आहे. आपण प्रमाण जर बरोबर घेतलं ना एकदम, तर आपल्या कापण्या एकदम छान होतात. आता मी याच्यामध्ये घेते पाव वाटी रवा. याच्यामध्ये आपण रवा घेतला ना, आपल्या कापण्या एकदमच खुसखुशीत मस्त होतात. आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाव वाटी बेसन पीठ. बेसन पीठमुळे पण आपली कापण्यांना मस्त खुसखुशीत आणि खमंग होतात. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये मी टाकून घेते एक चिमूट मीठ. आपण शिरा बनवताना जसं मीठ टाकतो ना, एकच चिमूट तसंच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गोड पदार्थांना छान टेस्टी असे बनतात. त्यामुळे नक्की एक चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता मी घेतलं आहे अर्धा चम्मच भाजलेली बडीशेप घेतलेली आहे, दोन इलायची, थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि थोडी सुंठ. सुंठ पण मी थोडीशी मॉइस्ट जाईपर्यंत हलकंसं तिला फ्राय करून घेतलेलं आहे. तर हे मी वाटून घेते. मी सुंठ, बडीशेप, जायफळ आणि इलायची वाटून घेतलेली आहे, तरी हे याच्यामध्ये टाकून घेते. हे पण आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही याच्यामधलं जायफळ, इलायची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकून घेऊ शकता. सुंठ, बडीशेप हे कोणाला जास्त कमी जास्त आवडतं तसं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आता या तयार केलेल्या पिठामध्ये मी टाकून घेते तीन चम्मच मोहन. आपण पोहे ज्या चम्मचने खातो ना त्या चम्मचने मी बरोबर तीन चम्मच तेल कडकडीत गरम करून याच्यामध्ये टाकलं आहे. आपण छान तेल टाकलं ना कडक असं गरम करून, तर आपली कापणी एकदम खुसखुशीत अशी होते छान. गरम तेल आहे तोपर्यंत आपण चम्मचने मिक्स करून घेऊ आणि थोडंसं नॉर्मल झालं की मस्त आपण हाताने मिक्स करून घेऊया. आपण तेल याच्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक पार्टला तेल लागलं गेलं पाहिजे असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल मी मस्त मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये. मी एकदम व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं आहे. तेल आपलं पिठासाठी योग्य झाले का हे पाहण्यासाठी आपण काय करायचं, हातात पीठ घ्यायचं आहे आणि असं बनलं जाते का पाहायचं आहे. जर हे पीठ बनलं गेलं तर समजून घ्यायचं आपलं तेलाचं प्रमाण एकदम योग्य झालेलं आहे आपल्या पिठासाठी. आणि जर हे पटकन सुटलं जात असेल पीठ ना, तर तुम्ही आणखीन थोडंसं तेल याच्यामध्ये गरम करून टाकायचं आहे, एकदम कडक असं. तेलाचं प्रमाण योग्य झालं ना मग आपली कापणी आहे ना एकदम मस्त खुसखुशीत अशी बनली जाते. त्यामुळे तेलाचं पण प्रमाण योग्यच घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. तर याच्यासाठी आपण तयार केलेलं गुळाचं पाणी हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच मळून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी पूर्ण थंड झालेलं आहे, तर मग थोडंसं थोडंसं टाकूनच मळून घ्यायचं आहे. एकदाच सगळं पाणी टाकायचं नाही आहे, थोडंसं थोडंसं टाकून मिक्स करून आपण मळून घेऊया. आपण पाणी जर थोडंसं कोमट आहे म्हणून जर पीठ मळलं तर आपल्या कापण्या कडक होतात, त्यामुळे कम्प्लिटली थंड करून घ्यायचं आहे पाणी. मी पीठ मळून घेतलं आहे, हे पहा असं स्मूथ मळून घ्यायचं आहे. हे पीठ ना पटकन घट्ट व्हायला लागतं आपण गुळाचं पाणी घातल्यामुळं. आणि आपलं गुळाचं तयार केलेलं पाणी आणि पीठ बरोबर मॅच झालेलं आहे. पूर्ण पाणी या पिठामध्ये बसलं आहे आणि या टाईपमध्ये मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे छान असं. आता आपण याच्यामधलं पीठ घ्यायचं आहे. आपण चपातीला जेवढं घेतो ना तेवढं पीठ घ्यायचं आहे. याला आपण असं गोल करून घ्यायचं आहे. आता आपण ही गव्हाचं पीठ लावून लाटून घ्यायची चपाती. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोट्या मोठ्या चपात्या बनवून घेऊ शकता. आपण दोन्ही साईडने लाटून घेऊ आणि सगळीकडे एकसारखी अशी लाटून घ्यायची. या टाईपनं बनवल्या ना कापण्या आपल्या एकदम छान होतात. पिठाचं आणि गुळाचं प्रमाण योग्य असेल तर एकदम परफेक्ट अशा आपल्या कापण्या तयार होतात, छान खुसखुशीत अशा. आता याच्यावर मी टाकून घेते थोडी खसखस. खसखसमुळे आपली कापणी छान दिसते आणि खसखस हेल्दी पण खूप आहे, त्यामुळे नक्कीच आपण थोडी खसखस याच्यावर टाकून घेऊ. आणि खसखस टाकून असं लाटून घेतलं ना खसखस याला मस्त चिपकली जाते. आपण खसखस टाकली की थोडंसं लाटून घेऊया.
आणि ही चपाती लाटताना खूप पातळ पण नाही लाटायची आणि खूप जाड पण नाही लाटून घ्यायची. खूप जाड लाटली ना तर आपली आपल्या कापण्या आहेत ना तर व्यवस्थित तळल्या नाहीत जात आणि खूपच पातळ लाटली गेली तर कापण्या आपल्या कडक कडक होतात. मी चपाती लाटून घेतली आहे, तर आपण आता ही कट करून घेऊया.
तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कापण्या लहान मोठा कट करून घ्यायच्या आहेत. मस्त अशा छान होतात त्या कापण्या. हे बघा, या साईजमध्ये कट करून घ्यायची आपण कापणी, म्हणजे खूप जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, या टाईपमध्ये बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त तळल्या पण जातात व्यवस्थित. तर मी सगळ्या या शेपमध्ये बनवून घेतल्या आहेत. बाकीच्या कापण्या पण मी अशाच बनवून घेते याच टाईपमध्ये, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशा.
मी सगळ्या कापण्या एकदाच बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बनवत बनवत पण तळून घेऊ शकता. मी एकदा सगळ्या बनवून नंतर तळून घेत आहे. मी आता गॅसवर तेल ठेवलेले आहे गरम करण्यासाठी. आपलं तेल छान असं कडक गरम झालेलं आहे. एकदम छान असं गरम झालं ना आपण याच्यामध्ये आपण तयार केलेली कापणी टाकून घ्यायची. आपण मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचेत मस्त कापण्या, म्हणजे छान तळल्या जातात. खूप फास्ट गॅसवरती जर तळल्या ना आपण तर वरतून पटकन करपल्या जातात आणि खूप बारीक गॅसवर पण नाही तळून घ्यायच्या, नाहीतर खूप कडक कडक बनल्या जातात. आपल्या कापण्या मस्त फुलल्या जात आहेत. हे पहा या टाईपमध्ये, हे पहा आपण कापण्या या टाईपमध्ये तळून घ्यायचे. मस्त गोल्डन चॉकलेटी होईपर्यंत अशा छान तळून घ्यायच्या, म्हणजे मस्त टेस्टी आणि खुसखुशीत बनल्या जातात. यापेक्षा कमी नाही तळून घ्यायच्या. बाकीच्या पण मी अशाच तळून घेते चॉकलेटी रंगावरती.
हे पहा आपल्या कापण्या एकदम छान झालेले आहेत आणि मी सगळ्या कापण्यांना मस्त चॉकलेटी रंगावरती तळून घेतल्या आहेत आणि या टाईपने बनवलेल्या कापण्या एकदम मस्त खुसखुशीत बनल्या जातात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने कापण्या, तुम्हाला पण नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.